नमस्कार बालमित्र हो, आज आपण माझे यश यावरती सुंदर असा निबंध पाहणार आहोत. प्रत्येक विद्यार्थ्याला असे वाटते की माझा देखील कशात तरी पहिला क्रमांक आला पाहिजे. मग तो अभ्यासात असो, खेळण्यात असो, हस्ताक्षर स्पर्धेत असो, वक्तृत्व स्पर्धेत असो, नाहीतर इतर कुठल्याही कलांमध्ये आपला क्रमांक आला पाहिजे असे वाटते. मलाही असेच वाटायचे. मग मी मलाच तटस्थपणे पाहिले व माझ्यातील कलागुणांना शोधले, ते म्हणजे चांगले वक्तृत्व. मग हळूहळू माझी ही कला अभ्यासात रूपांतरित व्हायला लागली. तसेच मला अभ्यास करण्यातच सर्वाधिक आनंद मिळतो. मी असे ठरवले की खूप मेहनत करायची आणि चांगले गुण मिळवून दाखवायचे. माझ्या आईने मला साथ दिली. ती म्हणजे नेहमी माझ्या पाठीशी असते. मी शिकवणीला न जाता पहिल्याच वर्षी वर्गात प्रथम क्रमांक पटकावला. खरं तर मी अभ्यास फक्त स्वतःसाठी करत होतो आणि नेहमी करणार. हे करत असताना माझ्या असे कधीच लक्षात आले नाही की माझा पहिला नंबर देखील येऊ शकतो. परंतु पहिला नंबर आल्याने जीवन जणू काही बदलून गेले. मी सर्व शिक्षकांचा प्रिय झालो. आता मला शाळा इतकी आवडायला लागली की रविवारी पण नको नकोसं होतं आणि जर सुट्टी मिळाली तरी मला शाळेची आठवण येते व कधी एकदा सुट्टी संपते असे वाटते. मी माझा हा अनुभव कधीच विसरणार नाही.
धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.